श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर उद्या आहे कामिका एकादशी. तर एकादशी असल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये सतत काही ना काही संकटे येत असतील तर ही संकटे दूर होण्यासाठी, घरातील दारिद्र्य निघून जाण्यासाठी आणि घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे एकादशी असल्यामुळे. आता ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे, तर एकादशीचा ज्यांनी उपवास केला नसेल ती व्यक्ती पण हा उपाय करू शकते. त्यासाठी तुम्हाला एकादशीचा उपवासच करावा लागेल असे काही नाही. उपवास न करता पण तुम्ही ही सेवा करू शकता. तर मग ती कोणती वस्तू आहे की जी आपल्याला अर्पण करायची आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. आता एकादशी असल्यामुळे आपण भगवान विष्णूंची सगळ्यात जास्त सेवा करत असतो. आता जर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो, मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे बाळकृष्ण नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेऊ शकता आणि मग त्या पद्धतीने तुम्ही त्यांची पण सेवा केलात तरीही चालेल. तर आपली एखादी कोणती इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, आपण जर एकादशीचा उपवास केला प्रत्येक एकादशीचा तर आपल्याकडून नकळत घडलेल्या पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. म्हणून मग ज्यांना एकादशीचा उपवास करणं शक्य होत नसेल तर त्यांनी मग ह्या सेवा तरी आवर्जून करायच्या आहेत. तर आता एकादशी ही कोणतीही असोत, प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं असतं. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. त्यासाठी एखादं ताट घ्यायचं आहे किंवा मग तामण घ्यायचं आहे. तर तामणामध्ये भगवान विष्णूंचा किंवा बाळकृष्णाची मूर्ती घ्यायचं आहे. आपल्याला पंचामृत बनवून अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत अभिषेक घालायचा आहे. आणि आपण जे अभिषेक घातलेलं पाणी आहे तर ते पाणी तीर्थ म्हणून घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे आणि जे राहिलेलं पाणी आहे तर ते तीर्थ म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तींनी प्यायचं आहे. यामुळे काय होईल की त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते आणि त्या व्यक्तीची प्रगती होण्यासाठी मदत होते आणि घरामध्ये पैसा टिकून राहतो. घरामध्ये जे संकटे येतात तर ते संकटे दूर होण्यासाठी पण मदत होते. म्हणून मग हे जे तीर्थ आहे तर ह्या तीर्थाचा असा एक उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय म्हणजे पिवळा रंग आहे. तर पिवळ्या रंगाची तुम्ही आजच्या दिवशी फुले अर्पण करायची आहेत आणि तुम्ही एखादी मिठाई म्हणा किंवा जे पण काय पदार्थ वगैरे असेल उपवासाचा तो पदार्थ मग भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचा ठेवायचा आहे, म्हणजेच की अर्पण करायचा आहे.
आणि त्यानंतर काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपल्याला तर सगळ्यात जास्त जे प्रिय आहे पिवळ्या रंगाचं फळ, त्यामध्ये केळी तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करू शकता किंवा मग दुसरं एखादं फळ असेल तुमच्याकडे तरीही चालेल. आणि मग एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता तो दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते म्हणून हळद टाकायची आहे. आणि आपला गुरुग्रह बळकट होतो. तर हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे. भगवान विष्णूंसाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे आणि आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही त्यानंतर मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. आता विष्णू सहस्त्रनाम यामध्ये 1000 भगवान विष्णूंची नावं आहेत, त्यामुळे मग आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आणि आजच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. आता जर तुम्हाला एकादशीच्या दिवशी तुमच्या घरात तुळशीपत्र नसेल तर तुम्ही मग खाली पडलेलं एखादं तुळशीपत्र घेऊन भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. कारण की तुळशीपत्र हे ज्या दिवशी तुळशी मातेपासून खाली पडलेलं आहे तर तिथून 25 दिवस ते शिळे होत नाही, म्हणून तुम्ही कोणत्याही दिवशी तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. तर मग कारण की तुळशीपत्र जरी आपण अर्पण केला नाही तर कोणतीही पूजा पूर्ण झाली असे मानत नाहीत किंवा मग आपण कोणताही नैवेद्य जरी ठेवला तरी तो पूर्ण झाला असे गृहीत धरत नाहीत. आणि मग आपल्याला पिंपळाच्या झाडाला जी वस्तू अर्पण करायची आहे तर त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला एक तांब्यावरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि थोडंसं चंदन टाकायचं आहे असेल तर तुमच्याकडे. आणि ते तांब्यावरून पाणी घेऊन मग आपल्याला जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर मग आपल्याला तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अगोदर काय करायचं आहे, पूजा करायची आहे पिंपळाच्या झाडाची. पिंपळाच्या झाडाला फूल अर्पण करायचं आहे. नैवेद्य जे पण काही घेऊन गेला असाल तुम्ही तर ते नैवेद्य अर्पण करायचं आहे. नंतर धूपदीप लावायचा आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे आपल्याला 108 वेळा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर आपली जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल पिंपळाच्या झाडाची खोडावरती डोकं टेकून आपली इच्छा सांगायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला ही जी वस्तू अर्पण करून झाल्यानंतर यामुळे काय होतं की आपल्या घरामधील दारिद्र्य दूर होते. आणि आपण जे तांब्या भरून पाणी घेऊन गेलं आहे तर ते खोडाजवळ अर्पण करायचं आहे. कारण की पिंपळाच्या झाडाची जर आपण सूर्योदयापूर्वी कधीच पूजा करू नये, कारण की सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर असतो, म्हणून मग आपल्या घरामध्ये दारिद्र्य तयार होण्यास मदत होते. म्हणून पिंपळाच्या झाडाची पूजा करत असताना जो कोणता वेळ आहे, जे काही नियम आहेत ते नियम पाळूनच आपल्याला पिंपळाच्या झाडाला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आता काय करायचं आहे, आता पिंपळाच्या झाडाची आपण ज्याप्रमाणे पूजा करत असतो किंवा सेवा करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी गायीची पण सेवा करायची आहे. कारण की गायीची सेवा केल्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि गाईला आपण आजच्या दिवशी हिरवा चारा किंवा चपाती किंवा तुम्ही एखादी केळी वगैरे खायला देऊ शकता. कारण की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. आपल्याकडून दररोज एवढ्या सगळ्या देवी देवतांची सेवा करणं होत नाही, म्हणून एकादशीच्या दिवशी जर तुम्ही गाईला ह्या वस्तू खायला दिल्या, गाईची पूजा केली तर आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि मग आपल्या घरात कधीच संकटे वगैरे येत नाहीत किंवा कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. म्हणून मग ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत, हे जे उपाय आहेत तर एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा आपल्याला आजच्या दिवशी लावायचा आहे. कारण की तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यामुळे तुळशी माता ही माता लक्ष्मीचंच दुसरं रूप मानले जाते. मग आपण तुळशी मातेची सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहतो, घरातील दारिद्र्य नष्ट होते. तर हा दिवा आपल्याला एखादी पंती घ्यायची आहे, तर हा दिवा तुम्ही सकाळी लावू शकता किंवा मग संध्याकाळी लावलात तरीही चालेल. तर एखादी पंती घेऊन आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर त्यासाठी मग एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग जी आपण पंती घेतली आहे तर ती पंती त्यावरती ठेवून प्रज्वलित करायचं आहे. आणि हा जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावू शकता, पण त्यामध्ये फक्त थोडीशी हळद टाकून मग हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तुळशी मातेजवळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशी मातेला 11 किंवा 21 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे काय होतं की माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती, आपल्या घरांवरती राहते. म्हणून मग आजच्या दिवशी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरातील ज्या पण काय दारिद्र्य आहे, पैशाच्या अडचणी असतील तर त्या सगळ्या समस्या दूर होण्यासाठी मदत होते. तर आजचा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.